दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्राम दहिगाव, तालुका तेल्हारा येथे माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री अनमोल मित्तल साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय अकोट यांच्या मार्गदर्शनाखाली दहिगावमध्ये एकोणीस ऑब्लिक तीसवा रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्चमध्ये श्री अनमोल मित्तल, सहाय्यक पोलीस अधीक्षक साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय अकोट, पोलीस निरीक्षक प्रमोद उलेमाले, ठाणे प्रभारी तेल्हारा, स्थानिक पोलीस अंमलदार तसेच आर पी सीचे प्लाटून हजर होते. तेल्हारा शहर व तालुक्यातील समस्त नागरिकांना आवाहन करण्यात येते की तेल्हारा पोलीस आपली कायदेशीर कारवाई करीत असून कोणीही कायदा हातात घेऊन गैरवर्तन करू नये, तसेच कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता आपले दैनंदिन कर्तव्य करावे असे नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.